विठ्ठला तुमाय मी लेकरू, देवराया कसा विसरू.
तुला
विठ्ठला तुमाय मी लेकरू, देवराया तुला कसा विसरू. तुला कसा रे, तुला कसा रे, तुला कसा रे विसरू. हरि ओ
नारायण नारायण
म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. विडिओ नारायण नारायण म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हा जन्म नाही खेळ खेळण्याचा, हा जन्म नाही खेळ खेळण्याचा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओ
नारायण नारायण
म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओ विठ्ठला रे विठ्ठला रे. आलं वाटतं. ए हॅलो.